नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपल्याला बनवायची आहे फरसबीची मिक्स भाजी. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर फरसबी घेतलेली आहे, आता याला छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि दोन्ही साईडचे भाग आपल्याला काढून टाकायचे, हा आणि हा, आणि छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर हे दोन्ही साईडचे भाग काढून छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी. तर ह्या पद्धतीने आपल्याला कट करायचं आहे आणि छोटे छोटे असे तुकडे करायचे आहे असे तिरक्या साईडचे. तुम्हाला हवं तर तुम्ही मोठेही करू शकता. या पद्धतीने कट करून घेत आहे सर्व. आणि हे असं पण आपल्याला काढून टाकायचं आहे. तर इथे फरसबी आपली कट करून झालेली आहे. त्यानंतर एक शिमला मिरची घेतलेली आहे, एक कांदा आहे आणि एक टोमॅटो आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे मी गरम होण्यासाठी. तर 4 चमच तेल घालायचे आपल्याला. तर तेल गरम झालेलं आहे, आता आपल्याला मोहरी घालायची आहे, जिरे घालायचे आहेत, त्यानंतर हिंग घालायचा आहे आपल्याला, कांदा घालायचा आहे, कांदा घालूया आणि छान परतून घ्यायचा आहे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत. तर कांदा परतून घेऊया आपण. तर कांदा आपला छान ब्राऊन झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची अद्रक लसूणची पेस्ट घालूया. थोडंसं जाडसरच कुटून घेतलेलं आहे आणि हेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि छान ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचं आहे, छान असं परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित परतून घेते मी हे. तर अद्रक लसूण पेस्टसुद्धा छान ब्राऊन झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. त्यासाठी लाल तिखट घेतलेला आहे, किचन किंग मसाला आहे, धने पावडर आहे आणि हळद आहे आणि छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटो घालून घेऊया आपण. तर टोमॅटो घालूया. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं मीठ. तर मीठ घालूया आपण. तर मीठ घालूया. मीठ घातल्यामुळे टोमॅटो लवकर आपला मऊ होईल आणि व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स करून घेते मी आणि थोडंसं अगदी किंचित पाणी घालूया. तर थोडंसं पाणी घालत आहे, मसाले आपले जळू नये त्यासाठी. आणि छान आपल्याला 2 मिनटं होऊ द्यायचं आहे. तर टोमॅटो छान आपला मऊ झालेला आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचे फरसबी. तर घालून घेऊ आपण.
त्यानंतर बटाटा घालायचा आहे आपल्याला. 2 बटाटे घेतलेले आहे मी एकदम बारीक चिरून, ते घालायचे आहेत आपल्याला. तर बटाटा घालायचा आहे आपल्याला यामध्ये. 2-3 पाणी छान स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. आपल्याला ही भाजी कमी गॅसवरच होऊ द्यायची आहे. गरम मसाला घालायचा आहे आपल्याला अर्धा चम्मच आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला यावर ठेवायचं आहे झाकण आणि मध्ये मध्ये मी चेक करणार आहे. तर बघू आता आपण. आणि आपल्याला अर्धी भाजी शिजल्यानंतर यामध्ये शिमला मिरची घालायची आहे. तर आता आपण झाकण काढून यामध्ये आपल्याला घालायची आहे शिमला मिरची. तर मध्ये मध्ये मी चेक करत होते. तर शिमला मिरची घालायची आहे आणि कसुरी मेथी घालायची आपल्याला यामध्ये थोडीशी. तर कसुरी मेथी घालूया आपण आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वाफेवरच होती ही भाजी, खूप छान होते. टिफिनसाठी तर एकदम चांगली आहे. थोडंसं तेल जास्त घालायचं यामध्ये. चला तर परत झाकण ठेवते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आपली भाजी. तर आता आपण झाकण काढून चेक करूया भाजी शिजली की नाही ते. तर बटाटा चेक करायचा आहे आपल्याला पहिले. तर बघू शकता आपला बटाटाही छान शिजलेला आहे आणि फरसबी शिजलेली आहे. तर ह्यामध्ये आपल्याला 2 चम्मच शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. तर जाडसर करून घेतलेला आहे मी, तर आपण घालूया आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर खूप छान होती सुकी भाजी, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघू शकता किती सुंदर छान अशी आपली फरसबीची मिक्स भाजी रेडी झालेली आहे आणि शिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं लागलेले आहेत. आणि वाफेवरच आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही केलेला मी, फक्त थोडंसं टाकलेलं होतं मसाला जळू नये यासाठी. तर तुम्ही नक्की करून बघा.